कागल तालुक्यातील लिंगनूर कापशीमध्ये घरकुल योजनेत अपहार करून निधी उचलल्याबाबत मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद कोल्हापूर आणि बीडीओ कागल यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली असून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. घरकुल योजनेमध्ये कुंपणच शेत खातंय असा प्रत्यय लिंगनूर येथे आढळून आला. ही तक्रार कॉम्रेड अशोक परशु मडके यांनी दाखल केली आहे. लिंगनूर ग्रामपंचायतीतील कर्मचारी धनाजी जाधव यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत पत्नीच्या नावे जुन्या बांधलेल्या घरावरच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल योजनेचा लाभ घेतला. वैशाली धनाजी जाधव यांचे हे घर चार वर्षापूर्वीच बांधले गेले आहे. तसेच ते आर सी सी बांधकाम राहण्यायोग्य स्थितीत आहे. सदर लाभार्थ्यांनी नवीन घर असल्याचे दाखवून तब्बल एक लाख पंधरा हजार रुपये सरकारी निधीचा अपहार केला. खऱ्या लाभार्थीला बाजूला ठेवून लाभ उठवणाऱ्या अशा प्रवृत्तीस धडा शिकवण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. यावेळी नामदेव भोसले, अशोक मडके, तुषार किल्लेदार आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मी कॉम्रेड अशोक परशु मडके, राहणार लिंगनूर. लिंगनूर ग्रामपंचायतमध्ये जे काही अनलिगली घरकुल योजनेमध्ये जे काही घोटाळा झालेला आहे त्याची तक्रार मी बी डी ओ आणि शिवला केल्या, त्याचे पूर्णपणे शहानिशा करून चौकशी करावी आणि जे कोणी दोषी अधिकारी आढळेल त्याच्यावर कडक कारवाई करेल असे माझी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निवेदन करतो. आप आमच्या ग्रामपंचायतचे क्लार्क धनाजी जाधव यांच्या पत्नीच्या नावे चार वर्षापूर्वी घर बांधलेलं आहे. त्यांनी परत ते घरकुल मंजूर करून आता त्यांनी पैसे उचलले आणि ते पैसे उचलले आहेत आणि जे कोणी जे अधिकारी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती कर निवेदन करतो.
कॉम्रेड नामदेव मधुकर भोसले, मी अशोक मडके यांची काय मा मागणी केली त्या का मागणीला मी स म्हणजे माझं मी पूर्ण मत देतो आणि जी काय झालेली हे तिची सखोल मा चौकशी व्हावी आणि या गोष्टीला कडक कार कारवाई होईल योग्य आणि कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून मी आवाहन करतो.
नागरिकांच्या प्रत्येक गरजेची घेतली दखल, विकास कामांचे उत्तर फक्त उत्तुरे. सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक तथा उत्तम उत्तुरे फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय महेश उत्तम उत्तुरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचा आवाज भविष्यासाठी. शुभेच्छुक ShivSena पदाधिकारी, शिवसैनिक, तालीम संस्थेचे सर्व पदाधिकारी, भागातील सर्व तरुण मंडळे, नागरिक व मित्रपरिवार, कोल्हापूर.